नमस्कार, मी Sanjay Sonawani. नाशिकच्या कुंभमेळ्याची जोरदार हालचाल चालू आहे. अनेक वृक्ष तोडले जाणार आहेत, त्याच्यामुळे तपोवनातले, त्यामुळे पर्यावरणप्रेमींच्या मनामध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. हे सगळं जरी असलं तरी या कुंभमेळ्यांनी भारताला दिलं काय आणि खरोखर धार्मिक संस्कृतीमध्ये असा कोणता बदल घडवला, ज्या अशी कोणती धार्मिक क्रांती घडली किंवा सामाजिक क्रांती घडली किंवा सांस्कृतिक क्रांती घडली, याचा आपण वेध घ्यायला पाहिजे. आणि कुंभमेळ्यांचा इतिहासही जो स्पष्ट नाही आहे, अस्पष्ट असा आहे, परंतु काही गोष्टी अशा इतिहासात लिहिल्या गेलेल्या आहेत की त्यावरनं आपण अंदाज बांधू शकतो. इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकातला ग्रंथ आहे अंगविद्या नावाचा. अंगविद्या हा प्राकृतातला ग्रंथ आहे आणि त्यात त्यांनी त्या काळातले जे जे उत्सव साजरे व्हायचे त्या सगळ्या उत्सवांचं वर्णन केलेलं आहे. कोणते कोणते उत्सव होते त्यावेळेस? गिरीमह होता, सागरमह होता, इंद्रमह पण होता, त्यानंतर रुद्रमह होता, शिवमहही होता. म्हणजे शिव आणि रुद्र एक नाही, ही गोष्ट त्यावरून सिद्ध होते, कारण हे दोन वेगळे उत्सव का, रुद्रमह वेगळा, शिवमह वेगळा. आणि एक सगळ्यात महत्वाचा उत्सव होता तो म्हणजे नदीमह. नदीमह म्हणजे नदीचा महोत्सव. तो दरवर्षी साजरा केला जायचा. आता सारखं ते बारा वर्षांनी, चार वर्षांनी वगैरे हे जे काही महाकुंभमेळे आणि कुंभमेळे केले जातात आणि चारच ठिकाणी केले जातात, हे तसं नव्हतं. खरं म्हणजे भारतामध्ये जलपूजनाची जी पद्धत आहे, म्हणजे सिंधू पूजनावरनंही आपण पाहू शकतो, नर्मदा पूजनावरनंही आपण पाहू शकतो, कारण सर्व संस्कृत्या जलाशय, नद्या यांच्या काठावरच भर भरभराटीला आलेल्या आहेत, मोठ्या झालेल्या आहेत आणि त्यांनी नद्यांनी मानवी जीवनाला एक आधार दिलेला आहे. कारण प्यायला पाणी, शेतीलाही पाणी, अन्न उत्पादन जास्त होणार आणि ज्या जलाशयांमुळं मानवी स्वातंत्र्याला, मानवी जीवनाला एक जो मोलाचा आधार मिळाला त्याच्याबद्दल कृतज्ञता असणं हे स्वाभाविक होतं. त्यामुळे जलपूजन आपण सिंधू संस्कृतीत जरी आपण पाहिलं तर तिथे जे जलाशय दिसतात, त्यांनी जे बांधलेल्या स्नानगृह दिसतात, ते म्हणजे सार्वजनिक असल्यामुळे त्यांचं काहीतरी धार्मिक महात्म्य असलं पाहिजे असं पुरातत्वशास्त्राचं मत आहे. हा नदीमह हा जो उत्सव आहे हा प्राचीन असला पाहिजे असं त्या वर्णनांवरूनच आपल्याला जाणवतं. कारण नद्यांच्या काठी जायचं म्हणजे आपल्या गावा शेजारची जी नदी असेल, ओढा असेल, जलाशय असेल, तिथे जायचं, त्याची पूजा करायची, त्यात स्नान करायचं आणि स्वतःच्या मंगलासाठी आणि पर्जन्य नेहमीच चांगला राहावा, ज्यामुळे पाणी ओसंडून दुथडी भरून वाहत राहील किंवा जलाशय सुद्धा काठोकाठ भरतील अशी प्रार्थना करणं हा त्या उत्सवाचा अर्थ होता.
नंतर चौथ्या पाचव्या शतकामध्ये कुंभमेळा म्हणजे जो म्हणतात की समुद्र मंथन केलं देव आणि असुरांनी मिळून आणि त्यातनं अमृताचा कुंभ हाती लागला आणि तो देवांनी पळवला आणि ते पळवताना त्याच्यातनं जे काही चार थेंब काही ठिकाणी पडले ती ठिकाणं म्हणजे ही आताच्या कुंभमेळ्याची ठिकाणं आहेत अशी कल्पना आली. आणि सहाव्या शतकात हर्षवर्धनाच्या काळात हा कुंभमेळा भरायची नुकतीच सुरुवात झाली असावी अशी काही अस्पष्ट असे संकेत आपल्याला मिळतात. नंतर सम्राट अकबराच्या दरबारातल्या नोंदींमध्ये सुद्धा कुंभमेळ्याची नोंद आहे. अकबराने कुंभमेळा सुरू केलेला नाही, फक्त त्याने त्याची व्यवस्था लावण्यासाठी जी काही ज्याला आपण म्हणतो कायदा आणि सुव्यवस्था ही सांभाळण्यासाठी एक व्यवस्था लावली. त्यामुळे काही लोक अडाणीपणे अकबराला कुंभमेळा भरवण्याचं श्रेय देतात. हे खरं म्हणजे चुकीचं आहे, हे खरं नाही, परंतु त्यांनी व्यवस्था लावली हे मात्र सत्य आहे. म्हणजे जे येणार साधू येणार, नागापंथी येणार, आखाड्याचे लोक येणार, या सर्वांची सोय लावणं हे अत्यावश्यक होतं. आजही ते प्रशासनावरचं सर्वात मोठं ओझं कुंभमेळ्याच्या काळात तेच असतं, कारण चेंगराचेंगरी होऊन गेल्या कुंभमेळ्याच्या वेळेस किती लोक मेली prayagraj ला हे आपल्याला माहीत आहे. त्याची काही चौकशी झाली नाही, त्याचं असं का झालं हे सुद्धा आजतागायतपर्यंत आपल्याला माहीत नाही. हा कुंभमेळा जो आहे म्हणजे जो नद्यांचा उत्सव होता तो हळूहळू मागे पडत गेला. त्याचे अवशेष शिल्लक आहेत, म्हणजे सिंधू पूजन असेल, नर्मदा पूजन असेल, हे अवशेष त्याचे आहेत. परंतु कुंभमेळ्यालाच एवढं महत्त्व मिळालं आणि त्या चारच ठिकाणांना एवढं महत्त्व मिळालं की ज्यामुळं तो एका ठिकाणी ठराविक ठिकाणी तो मर्यादित झाला आणि चार वर्षांनी किंवा दर बारा वर्षांनी तो भरवायचा हा असा काहीतरी एक कोणता तरी नियम काढून हा कुंभमेळा पार पाडण्यात आला. या कुंभमेळ्याची सुरुवात ब्राह्मणांनी किंवा वैदिक धर्मियांनी केलेली नाही, त्यांचा त्याच्याशी तसा काही संबंध नाही. आता ते जरी किती नाक खुपसत असले तरी त्याचा काही संबंध नाही. हा नदी पूजनाचा, नदी उत्सवाचा एक महत्त्वाचा भाग होता आणि ही पुराणातली वैदिकांनी निर्माण केलेल्या कथेचा एक प्रभाव मनावर घेऊन हे जे आखाड्याचे लोक आहेत, म्हणजे प्रामुख्याने शैवच आहेत, नागापंथीय साधू असतील तेही शैवच आहेत, त्यांच्या हातात त्रिशूळच असतो, असं जे वातावरण निर्माण केलं गेलं की हा अमुकच ठिकाणी भरला पाहिजे, अमुक वर्षांनीच भरला पाहिजे आणि तो तिथे जाणं हे म्हणजे पुण्यकर्माचं एक महत्त्वाचं साधन मानलं गेलं. आणि मग एकाच ठिकाणी स्वाभाविकपणे देशभरातनं लोक येतात, प्रचंड गर्दी होते, अस्वच्छता माजते, नद्या तर आधीच प्रदूषित झालेल्या आहेत, ते अजून घाण होतात, हा भाग अजून वेगळा. त्याच्यापेक्षा माझं प्रामाणिक मत असं आहे की नदीबद्दल आपण कृतज्ञ असलंच पाहिजे. नदी असतील, ओढे असतील, झरे असतील, जलाशय असतील, कृतज्ञ असलंच पाहिजे, पण ती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी अमुकच ठिकाणी जावं, अमुकच दिवशी जावं असा काही नियम धर्मशास्त्रामध्ये कुणी लिहिलेला नाही. भारतामध्ये ही परंपरा अत्यंत प्राचीन आहे, लोकसंस्कृतीची परंपरा आहे आणि ती परंपरा असं सांगते की तुम्ही जलपूजन अवश्य करा, नदीपूजन अवश्य करा, परंतु ते तिथल्या तुमच्या जवळ, तुमच्या गावाला, तुमच्या शहराला जो जीवनाधार आहे, जो तुमच्या संस्कृतीला किंवा त्या शहरच जी वाढली मुळात त्या नद्यांच्या काठांवर, उदाहरणार्थ पुणे आहे, मुळा मुठा दोन नद्या आहेत, त्या गटारं झालेल्या आहेत, तिकडं आपलं लक्ष नसतं, आपण त्याचं अक्षम्य दुर्लक्ष करतो. गंगा तर एवढी अपवित्र झालेली आहे की तिची सीमा राहिलेली नाही आहे, त्यातलं पाणी पिण्यालायक सुद्धा राहिलेलं नाही आहे. तरी गंगाजल पाहिजे म्हणून ते बाटल्यांमध्ये भरून लोक आणून गंगाजल विकतात चक्क किंवा देतात, किंवा भाविक लोक जातात बाटल्याच्या बाटल्या भरून गंगाजल घेऊन येतात. हा मूर्खपणा आहे, हा अधार्मिकपणा आहे, हा धर्म नव्हे, हा धर्म नव्हे, याला धर्म मानणं चुकीचं आहे. धर्म हा सांगतो की तुम्ही नद्यांचं सौंदर्य अबाधित ठेवण्यासाठी प्रयत्न करा, नद्यांचं कृतज्ञ राहा नद्यांशी आणि त्यांचं पावित्र्य जपण्याचा अविरत प्रयत्न करा. चार वर्षांनी किंवा बारा वर्षांनी एकाच ठिकाणी जाऊन तिथे सगळ्यांनी मिळून झुंबड करून मग शाही स्नान, मग हे स्नान, मग ते स्नान, असे जे प्रकार पाडले, मग पहिला मान कोणाचा, पहिलं शाही स्नान कोण करणार, याच्यावरनं आखाड्या आखाड्यांमध्ये होणारे संघर्ष, वाद, हे धार्मिकपणाचं कोणतं लक्षण आहे? हे नागा साधू हे तर वेगळंच प्रकरण आहे, त्याच्याबद्दल मी वेगळा व्हिडिओ करेल. परंतु हिंदू धर्माला या हिंदू धर्मातल्याच साधूंनी, महंतांनी एक विकृत रूप द्यायला सुरुवात केलेली आहे आणि हिंदूंनी त्याचा सुद्धा विरोध केला पाहिजे. जसा आपण वैदिकांचा विरोध करतो, वैदिकांचा कुंभमेळ्याशी एवढाच संबंध आहे की त्यांनी ती कथा जी निर्माण केली amritmanthan आची, ती अत्यंत बोगस होती. ती चौथ्या पाचव्या शतकात कधीतरी निर्माण केली गेली आणि तिचा पगडा आजही हिंदूंवर असावा यासारखं दुर्दैव नाही. हिंदूंना आपली स्वतःची धर्मधारा काय आहे, वैदिकांची धर्मधारा काय आहे, त्यांचं जे आहे ते त्यांचं त्यांनी अवश्य जपावं, ते जपतातही. मग आपण आपलं जे आहे ते आपण आपल्या पद्धतीने का जपत नाही? आपण दुसऱ्याच्या ओंजळीने पाणी पिण्याचा प्रयत्न का करत असतो? आपण एवढे बिनडोक आहोत का? एवढे मतिमंद आहोत का? एवढे बावळट आहोत का? याचा विचार प्रत्येक हिंदूने करणं अत्यंत आवश्यक आहे. नाही तर हे जे जलपूजनाचं महत्व आहे, म्हणजे हा कुंभमेळा म्हणजे जलपूजनच आहे एका अर्थाने, नद्यांची व्यक्त केलेली कृतज्ञताच आहे, परंतु ती फक्त अमुकच नद्यांना का, या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडे आहे का? तर नाही. याचं कारण असं आहे की रामायणातली किंवा पुराणातली ती नदी कोणती, ती तिथेच ते अमृताचे थेंब पडले, हे भाकड गोष्टीवर विश्वास कसा ठेवला गेला?
हिंदू माणूस श्रद्धाळू आहे, श्रद्धाळू नव्हे तो अंधश्रद्धाळू आहे. त्याला अशा कोणत्याही गोष्टी सांगितल्या, उदाहरणार्थ अमेरिकेमध्ये तो जो मैलाचा दगड असतो त्या मैलाच्या दगडाला शंकराची पिंड मारून त्याची पूजा चालू झाली होती. इतका हा बावळटपणा आहे, अक्षरशः वेडेपणा आहे. परंतु तो आपण करतो या श्रद्धेमुळं, या अंधश्रद्धेमुळं आपली ज्ञानात्मक बुद्धित्मक वाढ होत नाही. श्रद्धा ही असलीच पाहिजे, पाण्यावर श्रद्धा, जलाशयांवर श्रद्धा ही असलीच पाहिजे आणि ती श्रद्धा ही त्या नद्यांना, त्या जलाशयांना शुद्ध पवित्र ठेवण्यासाठी असली पाहिजे. युरोपमध्ये कधीही असा कुंभमेळा वगैरे असले काही भानगड प्रकार केले जात नाहीत, पण तिथल्या नद्या एवढ्या स्वच्छ आहेत, एवढ्या स्वच्छ आहेत की बघून आपल्या डोळ्याचं पारणं फिटलं, ते पाणी डायरेक्ट जाऊन प्यावंसं वाटतं. एवढं त्याचं शुद्धत्व, पावित्र्य आणि सौंदर्य जपलेलं आहे. आज आपण काय केलंय, नद्यांना गटारं करून टाकलंय. मुळा मुठेची स्थिती काय आहे? खुद्द एवढे मोठे जे जलाशय आता झालेले आहेत, त्या जलाशयांतलं पाणी पिण्यालायक तरी राहिलेलं आहे का? राहिलेलं नाही. मृत साठे होतात, पाणी सडतं, पाणी वास मारायला लागतं, त्यात केमिकल्स मिसळलेली, सगळी घाण मिसळलेली आणि महानगरपालिका कसलंही शुद्धीकरण न करता किंवा अर्धवट शुद्धीकरण करून सोडून देतात तसंच नदीमध्ये. कारखाने तेच करतात, आपल्या सांडपाण्यावर किंवा वेस्ट वॉटरवर कसली प्रक्रिया करत नाहीत, त्याला पिण्यायोग्य सुसंस्कृत बनवत नाहीत आणि नद्यांमध्ये सोडून देतात. आम्ही जलघातक आहोत, जलविघातक आहोत, पाण्याचे शत्रू आहोत आणि आम्हीच पाण्यासाठी तरसलेलो असतो. मार्च आला की सगळीकडे पाण्याचे टँकर पाठवावे लागतात, कधी कधी रेल्वेने टँकर्सने पाणी आणायची घोषणा केल्या जातात, परंतु आम्हाला आमची ज-, जलस्थानं ही सुरक्षित ठेवता येत नाहीत. आमच्या देशातल्या महाराष्ट्रातल्या बारवा, असंख्य बारवा अदृश्य झालेल्या आहेत किंवा अशा झालेल्या आहेत की तिथं कचरा कुंड्या बनलेल्या आहेत किंवा त्यातलं पाणी पिण्यायोग्य राहिलेलं नाही. हे आमचं जलप्रेम, हा आमचं धर्मप्रेम. आम्ही धर्म नाही, आम्ही अधर्मी झालेलो आहोत आणि आपण अधर्मी झालो असू तर आपल्याला पुन्हा धर्माकडे जायचं असेल तर पहिलं कर्तव्य हे आहे की जलपूजन करण्यासाठी जलसुद्धा पूजा करण्याच्या योग्य बनवलं पाहिजे, त्याला स्वच्छ बनवलं पाहिजे, सुंदर बनवलं पाहिजे. एवढंच मी म्हणेल. कुंभमेळा हा चार ठिकाणी भरवणं हा बाष्कळपणा आहे, त्यात कसलाही धर्म नाही, असल्या कोणत्याही धर्मात सांगितलेलं नाही आहे. हिंदू धर्माने पण अजिबात सांगितलं नाही. जलपूजन हिंदू धर्मात होतं, ते ज्या पद्धतीने होतं त्याच पद्धतीने आजही करण्याची गरज आहे. आणि हिंदू धर्म जर जपायचा असेल तर तो असाच जपला जाऊ शकतो, तो असा कुंभमेळ्यासारखा बाष्कळपणा करून, अस्वच्छता माजवून आणि साधू साधूंमध्ये मारामाऱ्या करायला लावून कोणता धर्म सुरक्षित राहू शकत नाहीत, एवढं नक्की. धन्यवाद, नमस्कार.